उमराणी कालेखेतपाडा येथे जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षकांच्या निरोप समारंभ कार्यक्रम घेण्यात आला. धडगाव तालुक्यातील अतिदुर्गम भागातील जिल्हा परिषद शाळा कालेखेतपाडा व पाटीलपाडा, उमराणी खुर्द येथील सन 2001 पासून ते 2025 पर्यंत कार्यरत असणाऱ्या शिक्षकांच्या निरोप समारंभाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या शिक्षकांविषयी त्यांच्या आठवणी, त्यांचे अनुभव आपल्या शब्दात त्यांनी सांगून दाखवले. गेल्या 2001 पासून ते 2025 पर्यंत जिल्हा परिषद शाळेसाठी शिक्षकांनी केलेले योगदान, वेगवेगळे उपक्रम, शाळेची प्रगती कधीही भरून येणार नाही. या सर्व शिक्षकांनी उमराणीच्या शाळेसाठी गुणवत्ता वाढीसाठी वेगवेगळ्या उपक्रमामार्फत या शाळेची गुणवत्ता वाढवली. या शाळेतील विद्यार्थी नवोदय शाळेत यश मिळवले आहे. तसेच या शाळेतील विद्यार्थी नामांकित इंग्लिश मीडियम स्कूलला देखील निवड झाली आहे. असे हे शिक्षक आज उमराणी गावातील शाळेतून निरोप घेताना शिक्षकांसह गावकरी, पालक आणि विद्यार्थ्यांचे डोळे अश्रूने पाणावले. या जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक यांचे सत्कार गावकऱ्यांनी तेगा पावरा, लक्ष्मीपुत्र पिन सर, रुपेशकुमार नागल गावे, दशरथ पावरा, चंद्रसिंग पावरा, ज्योती मॅडम, अनुराधा जाधव, उमराणी खुर्द या सर्व शिक्षकांच्या उमराणी गावातील डॉक्टर राजपाल पावरा, चेतन पावरा, पंडित पावरा, संतोष पावरा, गोपाल पावरा, गोट्या महाराज, कुशाल पावरा, नटवर पावरा, दना पावरा, बटेसिंग पावरा, राजकुमार पावरा, रवींद्र पावरा, कोटा पावरा, मेरसिंग पावरा, संदीप पावरा व शाळा व्यवस्थापन समिती सदस्य व अध्यक्ष पंडित पावरा सह ग्रामस्थ, पालक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चेतन पावरा सरांनी व आभार प्रदर्शन गोपाल पावरा यांनी मांडले. जू जू मी बरोबर.